नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान इचलकरंजी यांच्या वतीने प्रांत कार्यालयावर मोर्चा. दिनांक 29/2/2024 रोजी नाशिक जिल्ह्यातील मनमाड येथे गुरुवर्य श्री संभाजीराव विनायकराव भिडे यांची गाडी अडवून त्यांना अर्वाच्य शिवीगाळी करणाऱ्यांच्यावर कडक कारवाई करावी या मागणीसाठी शिवतीर्थपासून प्रांत कार्यालयावर मोर्चा. श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक गुरुवर्य श्री संभाजीराव विनायकराव भिडे हे दिनांक 29/2/2024 रोजी रात्रीच्या सुमारास नाशिक जिल्ह्यातील मनमाड येथील नियोजित कार्यक्रम संपून धुळे येथे जात असताना विचारशून्य स्टंटबाजी करणाऱ्या जमावाने गुरुजींच्या विरोधात घोषणाबाजी केली व गाडीच्या आडवे येऊन घोषणाबाजी करून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. त्या कारणाने विचारशून्य टोळक्यांचा आम्ही श्री प्रतिष्ठानचे धारकरी जाहीर निषेध करतो. परंतु हा सर्व प्रकार पाहता गाडीच्या आडवा येणारा जमाव हा पूर्वनियोजित होता, तसेच आदरणीय गुरुजींच्यावर हल्ला करण्याचा कपटी डाव होता असे दिसून येते. त्यामुळे संबंधित स्टंटबाजी करणाऱ्यावर जमावावर योग्य ती कारवाई करण्यात यावी व गुरुजी यांना विशेष सुरक्षा पुरवावी अशा आशयाचे निवेदन मान्य प्रांत अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान इचलकरंजीचे गजानन मनोहर महाजन गुरुजी, प्रसाद बाबासो जाधव, आनंदराव सूर्यवंशी, स्वामी, संजय गाडगे, मोहन मालवणकर, पुंडलिकराव जाधव, बाळासाहेब ओझा, दत्ता पाटील, ॲडव्होकेट S. S. Mudgal, Sunil Kandekar, Ganesh Sutar असे अनेक श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.